तर नमस्कार मंडळी, I C C womens world cup सुरू आहे आणि त्याच्या दहाव्या मॅचमध्ये म्हणजेच इंडिया वर्सेस साऊथ आफ्रिकेच्या मॅचमध्ये दोन भन्नाट गोष्टी पाहायला मिळाल्या. पहिली म्हणजे दोन्ही टीमच्या आठव्या नंबरच्या खेळाडूंनी पन्नास पेक्षा जास्त धावा ठोकल्या आणि दुसरी म्हणजे भारताने एकशे दोन वर सहा बाद अशा बिकट परिस्थितीतून दोनशे एक्कावन्न पर्यंत मजल मारली. सुरुवात जबरदस्त झाली होती. भारताच्या ओपनिंग जोडीने चांगली झलक दाखवली, पण मधली फळी पुन्हा एकदा कोसळली आणि तेव्हाच आली रिचा घोष. सत्याहत्तर बॉल्समध्ये तुफानी चौऱ्याण्णव रन्स केल्या आणि सोबत स्नेहा राणाची छोटी पण झक्कास खेळी, चोवीस बॉलमध्ये तेहतीस रन आणि भारताला पोहोचवलं दोनशे एक्कावन्न या जबरदस्त टार्गेटवर. आणि मग आला आफ्रिकेचा डाव. सुरुवात खूपच खराब झाली, एक्क्याऐंशी वर पाच बाद. भारताच्या स्पिन समोर सगळ्यांनीच गुडघे टेकले, फक्त लोरा वॉलवर्ड थोडीशी टिकली. पण मंडळी, क्रिकेट म्हणजे अनिश्चिततेचा खेळ आणि इथेच आला ट्विस्ट. आठ नंबरची नादिनी डी क्लर्क मैदानावर आली आणि खेळ पलटवला. चोपन्न बॉल्समध्ये तिने झळकावले चौऱ्याऐंशी रन्स आणि साऊथ आफ्रिकेने तीन विकेट्सने सामना जिंकला. भारताला या पराभवामुळे पॉईंट टेबलमध्ये खाली जावं लागलंय आणि आता भारत चौथ्या क्रमांकावर आला आहे. तर बघूयात वर्ल्ड कपमध्ये भारताची पुढची कामगिरी कशी राहते. तुम्हाला काय वाटतं, पुढच्या सामन्यामध्ये भारत कमबॅक करेल का? कमेंट्स करून नक्की कळवा.